नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. हिंदवी स्वराज्य संस्थापक युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त उदंड उत्साहात निघाल्या भव्य मिरवणुका. मिरवणुकीचं बदलतं स्वरूप पाहून अनेक जण अवाक. चंद्रपूरमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक म्हणून काम करणाऱ्या संजय जयसिंगराव पाटील यांच्या Kolhapur आतील घरांवर अँटी करप्शनचे छापे. अठ्ठावीस तोळे सोन्यासह आलिशान कार आणि दुचाकी जप्त. शेअर बाजारात घसरगुंडी. सेन्सेक्स एक हजार बासष्ट अंकांनी कोसळला. गुंतवणूकदारांना सात लाख कोटींचा फटका. Kolhapur आतील चौका चौकात उभारलेले वॉटर स्प्रिंकलर बंद अवस्थेत, नव्याची नवलाई संपली. ऐन उन्हाळ्यात स्प्रिंकलरचा वापर होत नसेल तर यंत्रणा उभारलीच कशाला, सामान्य नागरिकांचा प्रश्न. आणि अक्षय तृतीयेनिमित्त बाजारपेठेत आंब्याची आवक वाढली तर आंब्याचे दर आले सर्वसामान्यांच्या आवाक्यात.